कष्टकरी कामगार संघटनेचा, कष्टकरी कामगार संघटनेचा. तुम आगे बढ़ो लोकेश साहेब, तुम आगे बढ़ो. कष्टकरी कामगार संघटनेचा, कष्टकरी कामगार संघटनेचा. अजित पवार होश में आओ, होश में आओ. अजित पवार, अजित पवार. कष्टकरी कामगार संघटनेचा, कष्टकरी कामगार संघटनेचा. लोकेश साहेब तुम आगे बढ़ो, लोकेश साहेब तुम आगे बढ़ो, लोकेश साहेब तुम आगे बढ़ो. कष्टकरी कामगार संघटनेचा, कष्टकरी कामगार संघटनेचा. माननीय या राज्याचे मंत्री अन्न अन्न पुरवठा मंत्री छगनभाई भुजबळ साहेब यांच्या कार्यालयाला आपण पत्र दिलेलं आहे आणि आमचं पत्र स्वीकारण्यासाठी या राज्याचे अन्नपुरवठा मंत्री छगन भुजबळ साहेब यांच्या कार्यालयातून कोणीतरी येऊन या आमच्या गोरगरिबांच्या समस्या या भुजबळ साहेबांपर्यंत आणि या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळापर्यंत गेल्या पाहिजे. तर म्हणून आपल्याला मी विनंती करतो, हा मोर्चा नाही, ही गरिबाची कळवळ आहे. हा मोर्चा नाही, हे जे गोर आपल्याला गोरगरीब हजारोच्या संख्येने या येवल्यामध्ये दिसत आहे, आपण एक मानसिकता समजून घ्या. या गोरगरिबांना चौऱ्याऐंशी रुपये रोजाप्रमाणे पैसे मिळतात आणि आज जर देशामध्ये महागाई जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात महागाई आहे. तर म्हणून मी आपल्याला भुजबळ साहेबांच्या कार्यकर्त्यांना व त्यांच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की आमचं पत्र आपण तातडीने घेण्यात यावं. आम्हाला पुढे मोर्चा पुढे हलवायचा आहे तहसील कार्यालयावरती आणि हा मोर्चा अतिशय शांतरीतीत आहे. ही गाडी ज्यांची असेल त्यांना काढायला लावा, ही गाडी ज्यांची असेल त्यांना काढायला लावा.
कष्टकरी कामगार संघटनेचा, कष्टकरी कामगार संघटनेचा. आमच्या मागण्या, आमच्या.
बघा फोटो काढायला.
आता दोन झाले. तुम्ही थोडा फोटो घ्या, आमचे आले पाहिजे.
आज आज या मोर्चाच्या माध्यमामधून मी आज जाहीर करतोय की आज मंत्री महोदय छगन भुजबळ साहेब यांच्या आज या येवल्यामध्ये अतिशय सुंदर बॅनर लागलेले आहेत लाडकी बहिणी या योजनेमध्ये. पण मी आज भुजबळ साहेबांना या माध्यमातून, या मोर्चाच्या माध्यमातून आव्हान करतो आणि एक विनंती करतोय की आज आपण या महिला बघा, या महिलांच्या घरची परिस्थिती बघा. आज या राज्यामध्ये चौऱ्याऐंशी रुपये रोजाने जर काम करत असेल तर तुमच्या सरकारला आम्ही धिक्कार देतो. अर्थाने लाडकी बहीण ह्या आहे तुमच्या, या चौऱ्याऐंशी रुपये रोजाच्या महिला आहे तुमच्या. आज राज्यामध्ये यांना गरज आहेत, खऱ्या अर्थाने यांना चौऱ्याऐंशी रुपये रोज आहेत. आणि या मुख्यमंत्र्यांना मी आव्हान करतोय, कष्टकरी कामगार संघटनेच्या वतीने आव्हान करतोय की आज आपण महाराष्ट्रामध्ये अतिशय डोलामोलात बॅनर लावले लाडकी बहीण योजनामध्ये. आज लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये आम्ही विरोध करत नाही, पण आज आज या ठिकाणी आज या महिला दिसतात, या आपल्या सुद्धा माया बहिणी आहेत आणि या माया बहिणीच्या त्या माया बहिणींच्या बाबतीत तुम्ही राज्य सरकारने राज्य सरकारने दखल घेण्यात यावी अशी या ठिकाणी नम्र विनंती करतो.
कामगार संघटनेचा.
चला पुढे.
पाठीमागे पाठीमागे
पोलिसांना का नाही कळवलं? इथे येणार आहे ते पोलिसांना का नाही कळवलं?
साहेब, आम्ही तर निवेदन त्यांना दिलेलं आहेत ना, त्यांना विचारायला.
त्यांना दिलं पण आम्हाला का नाही कळवलं?
आम्ही राष्ट्रवादी कार्यालय म्हटलं.